तर मंडळी आता सकाळचे नऊ वाजलेत आणि सकाळी भरपूर असं पाऊस पण लागलो आपल्याकडे. आणि सध्या कोकणात वर्षा पर्यटन बऱ्यापैकी चालू आहे. तर म्हटलं आज आपण पण काहीतरी फिराक जाऊया. तर आज आम्ही देवगड साईडला चाललो न्हावनकोंड धबधब्यावरती. तर मी तुमका न्हावनकोंड धबधबा दाखवतो कशा प्रकारे असा तो. तर मंडळी पुन्हा एकदा आपल्या Konkan Parivar M H zero seven चॅनलवर आपलं स्वागत असा. तर आता आम्ही निघतो, आम्ही तीन चार मित्र असा, बघू आता किती जण त्यातले येतात ते. तर आता आम्ही जातो, मस्तपैकी सकाळ झाली आहे आणि भारी वाटतं एकदम, वातावरण एकदम मस्त, ढगाळ वातावरण पावसाचा. तर आता आपण सरळ देवगडमध्ये भेटाया, तळे बाजार या ठिकाणी तो न्हावनकोंड धबधबा असा. तर आता आम्ही जातो. चला आता मी इथून एकटोच निघतोय, पुढे माझे मित्र आहेत कणकवलीत, तर त्यांका घेवचा आणि त्यानंतर आम्ही पुढे जातलो. तर चला तर निघाय आता. थोडी हळू घे गाडी, दाखवूया जरा इथलो धबधबो. तर आता आम्ही सावडावमध्ये असाव आणि सावडावचा धबधबा पण तुमका माहिती आहे बरोच फेमस हा. तर इथून आहे बघा, इथून जायचं, इथं बॅनर वगैरे लागलेलो असतो. बघा सावडाव धबधबो, अरे सावडाव धबधबा. आता आम्ही ना कच्च्या रोडने जातो, ज्या रोडने मी कधी जाऊक नाही होत. तर मित्र डायरेक्ट आम्ही हायवेसून डायरेक्ट कच्च्या रोडने घुसलो. आणि आता बाहेर काय पडतो आपण?
पावाची वाडी, पावाची वाडी,
काय पावाची वाडी खयला नांदगावातच.
नांदगाव. हो.
हा दत्ताने म्हाका डायरेक्ट शॉर्टकट मसून दाखवता, म्हणता ह्या रस्त्यान जाऊया आज. आमका जावचं नव्हतं हायवेन, एवढं चांगलं रोड असताना म्हाका ह्या रोडने घेऊन येलो. कोण करलं
होती आमची.
तुमका दाखवतोय रोड बघा कसो आता जंगलातून जाता पूर्ण, थोडा हे नाही काय घरा बिरा कोणाची दिसत नाही रे. तू कसं माहिती आहे रोड?
मी इलेलो एकदा. एकदा म्हणजे आता सीझनला फिरता ना मध्ये मध्ये.
हा
मग एकदा काय झालं, लाईटीवाले पोरगे होते आणि त्यांच्याकडे कायच नाही होता.
हा
मग त्यांका या रोडने घेऊन इलेले, लायसन बिसन नाही होता, गाडीचे कागदपत्र आहेत.
हा तू बोलतोस सगळा रेकॉर्ड होता, तर आम्ही तसाच टाकतो, काय विषय नाही. बापरे, ह्या खायच्या रोडने काढता बाबा गाडी. हे बघ खायच्या रोडने आणता बघा. आम्ही ऑफ रोडिंग करूक लागला आता, सुरुवात झालेली आहे. रोड संपलेलो आहे सर,
रोड समजत नाही खायच्या रोड.
एवढं हायवे सोडलं आणि डायरेक्ट मग ह्या रोडने आणलं. त्या रोडने म्हशी आणि जातात, त्या रोडने आम्ही चालला.
तरी म्हटलं याने ब्रेक कसा मारला डायरेक्ट. आणि कोणाचं तरी घर हा मध्ये मध्ये घर असं. वाव, विहीर बघा कसली आहे. कुंपण केलेला आधी का. आम्ही देवगडाकच चाललो ना. हो, डेंजर रे.
सामान फक्त माझ्याकडे नका. हा होय. हा. अरे YouTube मध्ये दाखव का.
आपला मित्र इलेला वैभव अडचण गंधार मुरकर
हा.
तंबा, अरे तांब्या.
यश यश बोल.
तांब्या उर्फ तांब्या.
ना व्हिडिओ कॉल दाखवतो तुका.
बऱ्याच दिवसांनी गाडी पण आपण घेऊन येलो, कधी गाडी हानीत नव्हतो, गाडी घेऊन येलो आज.
तो दाखव तुझा व्ही आहे ना.
का आला
चौथ्या मित्राक पण मुद्दाम चिडवून दाखवसाठी घेतलंय ना.
कोण यश मोर्ये?
हा.
हॅलो,
हा बोल, काय म्हणतो? बरो.
खंय असं खंय मुंबई
बरं आहे बरं आहे.
हो, मुंबईत आहे.
येतलो कधी?
गणपती डायरेक्ट.
हम्म.
कॉल रेकॉर्ड होता तुझ्याकडे.
गंधार आता तुका मुद्दामून ह्या करूसाठी फोन लावता.
तू चाललो गाडी.
तो माहित आहे सांगता
अरे वा, व्हिडिओ चालू आहे.
आता जात आता जाताना सोडता होता का ते.
आठवण येत नाही.
होय, एका सोडता आता जाताना ते.
तर आता आम्ही नांदगावमध्ये असतो आणि सगळे मित्र आता आम्ही तिघं जण जमलेले असो बऱ्याच दिवसांनी. तर आता आम्ही निघतो इथून. आता जरा थांबलो, वैभववाडीचा एक मित्र येऊचो होतो त्याच्यामुळे थांबलेलो आम्ही.
कितकर वाट बघतो त्याला.
चला, आणि एक मित्र माझा कणकवलीचा.
हॅलो.
तर आता आम्ही जातो, बराच वेळ झालो.
थांब देते गंधारकडे.
ए चल जाऊया रे.
आता ओके पोचला की व्हिडिओ कॉल करतो ते आता.
काही गेला का व्हिडिओ कॉल? हां,
सगळ्या व्हिडिओ कॉल करतो तुका.
आमचा एक मेंबर मुंबईत गेला, ते आमच्यासोबत नाही आता,
हा बरोबर बरोबर.
Main member.
Main member
हा.
हा
देवगडचो.
पोरींचे काय <laughs> पोरींचे बादशाह.
हा.
चले गंधार कितकर काय.
चल हा ठेवतोय रे. ह्याच्यात शिरगाव.
अजून एक मेंबर आमचा तरी पुढे असा पुढे गेलो होतो. अंडा बिंडा खाल्लं असतं बाबा, मंदिरात जाऊचा.
मी नाही केलं, काय नाही केलं.
हा त्याच म्हणताय, वडापाव तरी द्या आमका इलच.
व्हेज ना रे वडापाव होय.
होय, गाऊया की पुढे गाऊया?
शिरगावच आहे.
रत्नागिरी कोण ना?
प्रत्येकडे हा सगळा छत्री दिसलाय त्याका. चला आता आम्ही नांदगावसून निघला, पुन्हा आमचो प्रवास चालू झालेलो. एक सुखकार असो Konkan प्रवास. हा हे बघा नांदगाव आणि ह्यो आता देवगड रोड लागलेलो. तर आता आम्ही चाललो. गाडी हळू चालव रे, लय फास्ट चालवत आहे गाडी, हळू चालव हळू चालव. गंधार मुरकर.
पप्पांका पाठव त्याच्या पप्पांका व्हिडिओ.
हा.
पप्पांका पाठव मारलं व्हिडिओ त्याच्या.
चल चल थांबू थांबू. आता आम्ही देवगडमध्ये जात होतो. तर हे बघा हे वॅगनर हा, वॅगनर डायरेक्ट इकडून टर्न बसलो ना, इथून सरळ येत होती, देवगडवरून येत होती, ते डायरेक्ट खालती घुसली. बघ गाडी साईडला गेलं. सगळे लोक जमले आता गाडी काढूसाठी. टर्नच बसलो नाही गाडी, तो म्हणतात पूर्ण डायरेक्ट खालती गेली.
तिकडूनच घेऊन दे.
हो, खेचताना जर समजा कुठे काय लागलं ना, झालंय तेवढंच नुकसान फायनल.
लागला नाही ना कोणा?
तर काय होईल तुमची
एक चांगली गोष्ट की कोणाक लागला नाही मेन म्हणजे आधी सगळेजण सुखरूप असत.
गाडी चांगली येईल लक्षात आणा. खेचून जर ट्रॅक्टरने जरी काढायला लागलो तर त्याने जरी खेचून काढलं ना तरी ते खाली कुठे परत लागला, डबल लागला काय गाडी आली.
गाडीची कंडिशन बघ.
हा हा ते ट्रॅक्टर
येणार
काय
तर चालेल.
हा असं नाही, काही काहीच नाही ना चान्स.
आता क्रेन बोलवलेली आहे गाडी काढूसाठी आणि क्रेनने गाडी काढतात आता. चला हो घेतलं घेतलं सांगितलं.
ये तू काय
तर आता आपण जाऊया पुढचा प्रवास. आपण गाडी सावकाश चालवा, आपल्याक जाऊचा फिरायचा, मजा मस्ती करूची हा.
मार बाबाला कशाला लावता.
गाडी जरा सावकाश चालवा. चला अरे हळू घे गाडी. आताच आपण काय बघितलं होतं बघ जाता जाता. चल ए खय खय काय ठिकाण खायचा खय असो आता आपण शिरगाव.
शिरगाव शिरगाव
शिरगाव मध्ये ना खय हो शिरगाव ना
शिरगाव शिरगाव.
शिरगाव. हा यो बघ यो टर्न आहे, पटकन लक्षात येत नाही. ह्यो टर्न जरा मोठो आहे, देवगडवरून जर येत असाल ना तो टर्न जरा मोठो आहे, त्याच्यामुळे पटकन तिकडे गाडी त्याने आणि ते म्हणतात टर्न बसले नाही, डायरेक्ट ती छोटीशी वाळी होती त्याच्यात जाऊन घुसले, बाहेर मारला पूर्ण गाडी.
गाडी लय वाटला त्यांना.
डेंजर बघितलं आताच. जरा गाडी हळू घेतो काय सांगतोय खास.
गंधार म्हणता केतकर होतो आता.
वॅगनर
बाबा केतकर चांगला माणूस होता का, जाऊन दे सुखरूप राहून दे.
वॅगनर घेऊन टाकतो रोड.
होय होय इलो एस टी वाले आमका सांगतात इलो काय व्हिडिओ मध्ये दिसलो काय वाटलं, होय वाटलं दिसला. या शिरगाव हायस्कूल
पाठी जाऊया, सबस्क्राईब करून सांगू चॅनलला.
मरता
काय
मरता
तू मरशील पुढे बघून
नाही रे बाबा, भारी वाटतं, एक नंबर वाटतं यार. बारा दिवसांनी फिरतो एक नंबर. आणि मित्रांसोबत फिरण्याची मजाच काय वेगळीच असं काय सांगा नको विषय काय. आणि शिरगाव बाजार दाखवतो तुमका. शिरगावचा बाजार कधी असता रे?
काय माहिती माका नाही माहिती बाबा.
आम्ही दोन वर्ष रावणाकडे काय केलं, आमका बाजार माहित नाही कधी भरता तो. दोन वर्ष आम्ही या रोडने येऊन जाऊन केलं. गंधार काय सांगता, साळसकराकडे जाऊया साळशीत. पण साळशीत जाऊ रोड, आमचा मित्र एक होतो तोकडे राहता, गेलेलो आम्ही एकदा त्याच्या घराकडे साळशीत.
काहीतरी खाऊया ना.
बघा आमचा मित्र इलेलो केतकर, बघा केतकर इलेलो, बऱ्याच दिवसांनी भेटलेलो.
फिराक जाऊसाठी पॅन्ट बघत राहा खयची घालता ना.
फोर व्हीलर घेऊन इलो, पण आमका म्हणता फोर व्हीलरने जाऊया नको, म्हणता बाईक घेऊन जाऊया, गॅस भरून लागतो म्हणता. कसली फालतूगिरी आता, अशी गाडी घे चल.
कसे मित्र
थांब दरवाजा उघडा ठेवू, पोळ्यासून इलो.
सासरवाडीसून येईल.
काढ काढ लवकर चल. चला आता आपला मित्र वडापाव देतात, आधी खाऊन घेऊया.
विचार ना हे मला नको, मी बाकी नको.
काय खाल्लं भाकरी? ए तरी पण चार घे, कोणतरी खाय. परब वडापाव सेंटर आम्ही खंय इलो शिरवल, शिरवलच ना रे? हे बसान खाऊ रे या.
काय घे
काय वा
काय नाही
काय करतो
व्हिडिओ
काय पाठवूया
चालूच आहे तुमचा व्हिडिओ.
ओढ तुका ओढ
वडं द्या रे का वडं फार का
थोडं द्या आधी एक भजी द्या.
हा एक बजे
काकाने भजी दिल्यानी खाऊया आधी.
आता वडापाव दे परत आणि हा वडापाव घे आणि ऐट कर.
थांबा एक मिनिट.
आणि
खयचो वडापाव? परब वडापाव.
परत वडापाव मध्ये थांबलो आम्ही. शिरवल ना, शिरवल शिरगाव
शिरगाव
थांबा काय वाच.
शिरगाव.
शिरगाव शिरवल मला कणकवलीचा आठवला.
काय कपडे काय काय करू
आता आम्ही फिराक चाललो.
मोकर भाव दाभोळा दाभोळा
हां दाबा, नंतर मग न्हावण कोंडला जातलो.
इला
न्हावण कोण काय तळे बाजार ना, तळे बाजार ते जातलो.
हा इला
कणकवली
कणकवली वैभववाडी.
तुमचा काय नाव आहे?
तू वयवाडी वयवाडतो कोण रे?
हा वैभववाडी कणकवली मुरकर
मूर्ख हा ह्याच्यात ओके सर.
परत वडापावच्या इथं आम्ही वडापाव केला, एकदम मस्त वडापाव होता, गरम गरम होतं, भारी वाटला. तर आमचा पुन्हा प्रवास चालू होता, मित्रांना पैसे वगैरे दिले आहे. आणि हे परब वडापाव सेंटरचे मालक आहेत
साटम साटम
साटम साटम सांगितलं पत्रकार आणि प्लस पत्रकार राहते.
साटव पत्रकार साटव.
चला काका, आम्ही आता जातो, आमचा प्रवास पुन्हा चालू करतो.
या चालू करा, व्यवस्थित जावा, व्यवस्थित
चल.
चला
यावा.
होय, शेतकरी गाडी हळू चालव आता, तू काय सांगतोय?
मी नाही गाडी चालवत आहे.
गाडी हळू जा, पावसा.
होय होय,
हे आपण तावडे हॉटेल जेवण खाऊ
तावडे हॉटेल आमचं हॉटेल. तर हे बघा, आता आम्ही चेकपोस्ट क्रॉस करतो. ह्यो चेकपोस्ट असा, तुमका देवगड कणकवली रोडला जोडताना तुमका चेकपोस्ट. तर आता आम्ही तळे बाजार या ठिकाणी असो. तळे बाजारापासून आता आम्ही न्हावनकोंड या ठिकाणी जातो. तर ह्यो रोड गेलो तर वायरमन काकाने आमका सांगितलं न्ही की इकडून असं जायचा म्हणून. तर त्यांका आपण विचारूया किती किलोमीटर वगैरे कसा आता, किती किलोमीटर आहे इथून आपल्याला जायचं अजून?
अं, तरी एक किलोमीटर येईल.
एक किलोमीटर हा.
हो हो.
आणि गर्दी वगैरे असता काय?
होय, गर्दी असते ते. हो, भरपूर गर्दी आहे.
भरपूर गर्दी असते इथं. तर आम्ही पहिल्यांदाच इथे येलो, त्याच्यामुळे आमका काय माहिती नाही.
हां हां. नाही नाही, इकडे असते गर्दी असते. हो हो.
भरपूर गर्दी असते ना. ठीक आहे, आता आपण धबधब्यावर जाऊया, तिथली बघूया कशा प्रकारे असा. तो पाऊस वगैरे बरंच लागता.
हो.
चला आम्ही जातो, बघतो.
चला.
चला चला चला. आमचे दोन मित्र पुढे गेल्यात. तर आता मित्र म्हटलं गाडी गाडी आता जर बरा आला. आता पाऊस गेलो तो बरोच पाऊस लागत होतो, पूर्ण भिजवला ना, बऱ्यापैकी भिजवला ना.
काय नाव काय रे?
Konkan Parivar M H zero seven चॅनलला सबस्क्राईब करा.
हॅलो.
चला आम्ही चाललो.
चला.
चला. तर त्यांनी म्हटल्याने एकाच किलोमीटर हा. तर बघूया कशा प्रकारे होता. पाऊस मस्त एकदम लागत होतो, भारी वाटला एकदम. हे बघा वातावरण बघा एकदम भारी आहे. रस्तो पण एकदम भिजलेलो पूर्ण असा गेलेलो. छत्री आहे ना, मी दोघ जण पोचले असलेला. चला आता आम्ही न्हावनकोंड या ठिकाणी पोचलो. आणि बघा बरेच जण आता येऊक सुरुवात झाली. संध्याकाळची वेळ आहे. आम्ही देवगडमध्ये बरेच ठिकाणं फिरलो, त्याच्यामुळे आमका योग वेळ झाला. आम्ही सकाळी निघालो. हे बघा तिथे बघा गाड्या वगैरे बरेच जण येऊक सुरुवात झाली आहे. संध्याकाळची वेळ त्याच्यामुळे बरेच जण आता योग निघाले आहे. आता बरीच आता पुन्हा गर्दी होती, तरी आज सोमवार त्याच्यामुळे एवढी गर्दी नाही.
हो
हे बघू शकतास की आम्ही मेन अजून धबधब्यावर जावकत नाही, आपण बघू शकताय लाईन जसे छोटे छोटे धबधबे दिसतले तुमका. बघा आता किती गाडी लागली ते बघा इथे.
माठ असते लांब.
तर हे बघा आम्ही आता मेन धबधब्याच्या थंय जातो, पण हे बघा सेफ्टीसाठी असं रेलिंग पण असत हे बघा. आणि सिमेंटचं पूर्ण कॉन्क्रीट केलेला, सिमेंट कॉन्क्रीटने पूर्ण रोड केलेला. इथपर्यंत पण गाडी आणू शकतो. तिथं काहीतरी आता बंद केला. पूर्वी काहीतरी मी बघितलं असं की गाडी वगैरे घेऊन जायचे, गाडी वगैरे नेण्यासाठी मग रस्तो होतो. बघा.
हे बघा तुम्ही बघशात तर हे बघा बारीक बारीक छोटे छोटे असे मध्ये मध्ये पाणी पडताना दिसणार तुमका. आणि हे बघा इतर ते बघा ह्यो एक धबधबा हा, ह्यो एक धबधबा आणि हे बघा इथून ह्यो धबधबा होता, इथून सिमेंट वगैरे टाकून केलेला जाण्यासाठी वगैरे. आणि केवढं भारी वाटतं बघा, किती वातावरण भारी आहे बघा.
हातच दाखव, हातच दाखव, हातच दाखव.
काय वा एक नंबर वाटतंय बघा.
पाऊस खूपच पडलाय त्याच्यात.
पडायला जायचं भीती वाटतंय बघा, पाणी पण भरपूर आहे.
ह्याच्यासारखंच होणार आहे धबधबो. काय एवढं पाणी जास्त नाही का एवढा?
खतरनाक view वाटतंय बघा, एकदम निसर्गरम्य असं वातावरण एकदम भारी असं वाटतं. आणि बघा इथं जास्त करून इथं सगळे आंघोळ वगैरे करतात, आंघोळ करण्यासाठी या बरेच जण त्या धबधब्यासाठी करत नाही. हयसर पण सिमेंटचा केलेला, पण जेवढा तेवढा भाग फक्त असा, त्याच्यातले दगड वगैरे काय नाही त्याच्यात ठेवलेले, ते फक्त तेवढी कोण ठेवलेली आहे आणि बाकीचा सिमेंटने एकदम प्लेन करून टाकलेला. आणि बघा किती जण मजा करण्यासाठी धमाल मस्ती करण्यासाठी अशी बरीच गर्दी दिसते ते, भारी वाटतं बघा. हे थंडगार वाटतं. सध्या कोकणात आपल्याकडे बरोच पाऊस पडतो आणि आज तर भरपूर पाऊस लागत होतो आमच्या येताना, आणि त्याच्यामुळे ना पाणी पण खूप आहे आणि धबधबा एकदम जोरात वसता एकदम. आणि आपण कसं सावडा वगैरे फेमस धबधबा, सावडा आंबोली ठिकाणी आपण जातो, न्हावनकोंड एवढं फेमस नव्हतो, हळूहळू लोकांची गर्दी किंवा त्याच्यामुळे आता हळूहळू फेमस होऊन लागलो आहे धबधबा. हे बघा आता गर्दी बघा इथं, आज तरी हे नाही, आज वार नसल्यामुळे कसं आज सोमवार आहे, एवढी गर्दी नाही. की जर रविवार वगैरे असतात तर इथं भरपूर गर्दी दिसते तुमका. इथं इलेले जो तो सगळेजण आपापल्या मजा मस्ती करतात, एन्जॉय करतात, इथल्या वातावरणाचा आनंद घेतात, एकमेकांना भिजवतात हे. बघा एवढी सगळे इथले सगळेजण धमाल मस्ती करतात, ते मजा वगैरे करतात.
जर इथं इलास तर कचरो वगैरे करू नको मेन म्हणजे, कारण चांगला ठिकाण हा निसर्गाच्या सानिध्यात आहे, एकदम भारी वाटतं इथं इला. ठीक आहे, कोणती जर तुम्ही जर पाण्यात वगैरे अंघोळ करत असाल, कारण पाऊस पडलो ना की पाणी वगैरे वाढतं. आता पाणी खदूळ हा, थोडा थोडा पाऊस बऱ्यापैकी पाऊस लागलो, पाणी पण आज खूप हा, त्याच्यामुळे काळजी वगैरे घ्यावा जास्त याची. आणि हे बघा या फ्लोअर असा या फ्लोअर बनवलेला सगळीकडे सिमेंट टाकून हे केलेला सेफ्टीसाठी, त्याच्यामुळे काय एवढं हे नाही. आणि खडी असल्यामुळे कसं सुळसुळपणा नाही, तर पडण्याची तेवढी हे नाही. पण इकडे जर खालती गेला त्या ठिकाणी तर इकडे शेवळ वगैरे झालेलो हा, ते पडण्या पडाक जाऊ शकतो किंवा जास्त इकडे पाणी पण जास्त आहे. आम्ही अंघोळीक जाणार असतो, पण आमच्या जरा तब्येत वगैरे बरोबर नाही, त्याका ताप वगैरे येईल. पण कसं आम्ही जर गेलो तर तो पण येतो, त्याच्यामुळे आम्ही जात नाही. तर ठीक आहे, पण नंतर काहीतरी इलो तेव्हा अंघोळ वगैरे करू, आता काहीतरी येऊया तेव्हा अंघोळ वगैरे करूया. आता आपण फक्त मस्त मजा वगैरे करून जाऊया, बघूया जरा. तर आम्ही पहिल्यांदाच इलो, त्याच्यामुळे फक्त आपण इथून बघून जाऊया. आज बॉलने खेळत होतो आणि पहिल्यांदाच बॉल टाकला, तेव्हा पहिल्यांदाच टाकला तो खालती पडलो ना, तर उतारता बॉल काढून जातो बघा. तर आमचा आता झाला न्हावनकोंड फिरण झाला. आम्ही न भिजता पण असेच भिजला, पाणी वगैरे होता आम्ही असेच भिजला. हे बघा, हे मित्र इले माझ्या साईडला उभे होते, तरी काय एवढा इंटरेस्ट नाही घेतला, एका बारा नव्हता त्याच्यामुळे आमचा सगळं सगळं सोडूच लागला.
ते आंघोळ बिंघोळ करत होते आता घरात जाऊ.
हे बघा, तर आता आम्ही चाललो, मस्त मजा केलो.
कट करतो इथे, एडिटिंग कर.
हे बघा इकडे बघा काय चाललंय, बघा फोटोशूट चाललेला. हा एक नंबर.
हा घे दाखव.
हा झालं झालं.
आम्ही फक्त काय शूट घेतो, जा भेटता तेवढं पकडतो, कॅमेरा कॅप्चर करतो. आम्ही इलो तेव्हा एवढे जास्त गाडी नव्हते, पण आता दहा पंधरा मिनिटात जास्त गाडी बघा लागले, फटाफट गाडी लागत गेले, खाली तर लागली आहेत गाडी. आणि आता बरीच गर्दी झाली आणि पाऊस पण वाढला, त्याच्यामुळे आम्ही जातो कारण थोडं थोडं खजूर पाणी पण येऊक लागलं. चला आता आमका बराच परत लांब जाऊचा, कणकवली पर्यंत आपल्याक जाऊचा. ह्यो वैभववाडी जातलो, ह्यो कणकवली जातलो आणि मी थोडा कणकवलीचा अजून अर्धा तास म्हणजे वीस एक किलोमीटरवर जातलो मी अजून. केतकर तू काय जातलो?
आणि ही आमची शिवम छत्री आहे.
छत्री मला ह्याच्यात धर, छत्री दाखव पण ह्याच्यात. हे बघा आपल्याकडे छत्री बघा अशी आहे, म्हणजे फक्त आपला कॅमेरा दिसता नाही ह्याचा आपला उद्देश आहे, बाकी काय एवढा हे नाही.
जरा गरीब
छत्री अशी असली तरी चालतं, काय एवढं काही नाही.
तुमचा सपोर्ट राहिला तर पुढे मोठी छत्री चांगली.
हे बघ सरळ करूची फक्त छत्री, कारण वारा वगैरे होता.
तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर त्याला पेमेंट भेटलं तर मोठी छत्री घेता येईल.
आणि एक ह्या गोष्ट, ह्या छत्रीचा एक आणि ह्या छत्रीचं एक महत्व म्हणजे तुमका सांगते, कारण ही छत्री कोण नेऊ शकत नाही पहिली गोष्ट म्हणजे, कारण ही बघूनच घाबरतं ना माणूस, कारण हे कोण चोरून नेऊ काय नाही होत.
आणि आपल्या छत्रीचे मालक इथे उभे आहेत, हे बघा.
त्याच्यामुळे बघ छत्री
मी काय बाबा, मी गावलीची उचलून आणलं त्याच्यासाठी, इतर काहीतरी वाटत गावली.
छत्रीचा आला काय तर बरे आता पण. तर म्हणजे आता आम्ही न्हावनकोंड धबधबा फिरान झालेलो, मजा केलो. तीन चार लाईनी जसे धबधबे आणि आजूबाजून पण पाणी असं वाटतं, तर मस्त वाटलं, भारी आहे वातावरण, एकदम एखाद्या घाटात गेल्यासारखं वाटतं तसंच वातावरण आहे इथलं पण. जर तुम्ही इलास तर एकदा न्हावनकोंडला नक्की भेट द्या, कारण देवगडचे मार्गे जात असतात तर एकदा इथं नक्की आवर्जून भेट देऊन जा. आणि पावसाळी वातावरण एकदम भारी वाटतं आहे इथे. तर मंडळी जर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या Konkan Parivar M H zero seven चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओ. चला तर बाय बाय.